या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
भारतातील 75 आदिवासी जमातींसाठी 24,000 कोटींचा विकास आराखडा तयार करण्यात आलाय. यामध्ये कातकरी समाज हा मागासलेला होता. 75 वर्षांमध्ये त्यांना कोणीही न्याय दिला नाही, म्हणून त्यांच्या सुखसुविधा विविध योजनांमार्फत 24,000 कोटींचा विकास आराखडा तयार केलाय. पंतप्रधान जनमन योजनेअंतर्गत आदिवासी बांधवांना रेशन कार्ड वाटप, जातीचे दाखले वाटप, बँक खाते, त्यांच्यासाठी पक्क घरकुल, कातकरी लोकांसाठी मच्छीमारांसाठी जाळे, वीट भट्टीसाठी 5 लाख रुपयांचं अनुदान जुन्नर येथील खालचा माळीवाडा यांना देण्यात आले. बँजो पार्टीसाठी 4 लाख रुपये आदी विकास फाउंडेशन जुन्नर शिरोली यांना देण्यात आले. 15व्या वित्त आयोगातून मच्छी जाळीचे वाटप मढ ग्रामपंचायत मार्फत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश चव्हाण, CO, मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे जिल्हा परिषद. त्याचबरोबर बळवंत गायकवाड, प्रकल्प अधिकारी घोडेगाव, गोविंद शिंदे, प्रांत जुन्नर आंबेगाव, शालिनीताई कडू, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकल्प Pune, Hemant Garibe, Ravindra Chaudhar DYSP, Otur police station API Sachin Kandge, Junnar तालुका दंडाधिकारी रवींद्र सबनीस, तहसीलदार, जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, पंचायत समिती माजी सदस्य महेंद्र सदाकाळ, सरपंच अरुणाताई मस्करे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
त्यांच्या माजी सदस्य सन्माननीय आशाताईजी बुचके, गावच्या सरपंच मस्करेताई, व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम होतोय, ते आपले प्रकल्प अधिकारी गायकवाड साहेब आणि त्यांचा सर्व चमू, तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, मंचकावर उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार, NICचे अधिकारी आणि कातकरी समाजाचे मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी हो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की भारत स्वतंत्र झाल्यापासून सरकार असेल याच्या माध्यमातून राबवल्या जात होत्या, परंतु देशातील विशेषतः तीन जमाती, ती कातकरी जमात असेल, कोलाम असेल आणि गोंड जमात असेल, तर विशेषतः आदिवासींमधील देखील या आदिम जमातींच्या कल्याणासाठी, त्यांच्या उद्धारासाठी काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम घेऊन येण्याची इच्छाशक्ती आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी विकास विभागानं त्याच्यामध्ये अंमलबजावणी हातामध्ये घेतली. आणि मला सांगायला केंद्र सरकारच्या 11 विभागाच्या माध्यमातून या विशेषतः तीन जमातींच्या कल्याणासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्या ठिकाणी आपण सर्व घेऊन आलेलो आहे. जुन्नर तालुक्यामध्ये देखील महिन्याभरापासून आपण या कातकरी समाजाच्या आपल्या बांधवांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजना त्यांच्या दारापर्यंत कशा पद्धतीने जातील याच्यासाठी आपण अतिशय योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे.
जुन्नर तालुक्याची जर आपण फिगर पाहिली तर सर आपण आपल्याजवळ जिल्ह्याचा डेटाबेस आहे, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये जवळपास कातकरी समाजाच्या 238 नागरिकांना आपण आतापर्यंत जातीचे दाखले दिलेले, काही कुटुंबांना आपण उत्पन्नाचे दाखले दिलेले, काहींना डोमेसाईलचे दाखले आपण दिलेले, असे वेगवेगळ्या प्रकारचे, मग ते संजय गांधी योजना असेल, राशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, पंतप्रधान जनधन अकाउंटमध्ये यांचे खाते उघडण्याचा कार्यक्रम असेल, पंतप्रधान किसान सन्मान योजनेमध्ये या लोकांना लाभ देण्याचा विषय असेल, असं जवळपास आतापर्यंत 1970 लाभार्थ्यांना आपण वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिलेला आहे. आणि पुढच्या कालखंडामध्ये आपण यामध्ये एक अतिशय मायक्रो प्लॅनिंगला जाऊन या प्रवर्गातील सर्वच लाभार्थ्यांपर्यंत कुठल्या ना कुठल्या योजनेचा लाभ घेऊन जाण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपले हे सर्व नियोजन सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या सर्वांना संबोधित करणार आहे. आपल्याला त्या कार्यक्रमाचं देखील साक्षीदार व्हायचे, म्हणून आलेल्या सर्व नागरिकांना आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढच्या कालखंडामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या विभागांना आपण या ठिकाणी योग्य सहकार्य करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 तास, मढ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.